माझा
नाही गं, बघा मला कसं मारतोय.
तिला वाटलं तिचा.
हॅलो एव्हरीवन, सो कसे आहेत तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे ओव्हरसाईज वर्ल्डमध्ये. तर आता चाललो डान्स क्लासमध्ये, कारण की 6:30चा डान्स क्लास आहे. त्याच्या अगोदर थोडीशी मम्मीला हेल्प पण करायची. भाकरीचं पीठ मळेन, थोड्याशा भाकरी करेन आणि मग जाईन खाली, बाकी सर्व मम्मी करेल. तर आता आपण जाऊयात, पहिला काम आटपू आणि मग डान्स क्लासमध्ये जाऊ. सो आता भाकरीचं पीठ मळून घेऊ, कारण की मम्मीने उकड घेऊन दिली आपल्याला. गरम. तर मी इथे एक साईडला तवा तापत ठेवला आहे आणि भाकरीचं पीठ मळून पण झाला. आता त्याला त्याचा असा एक उंडा करून घेऊ आणि भाकऱ्या करायला घेऊ. मध्येच माझ्या मम्मीने पण पीठ मळून दिला, पण मी ते शूट नाही केलं, कारण की ती मॅक्सीवर होती. तुम्हाला तर माहिती आहे, मी कालच पट्टा सोडलाय आणि माझा हात दुखतोय. इथं तुम्ही बघू शकता, थोडं थोडं सुजलेलं आहे अजून. तर तो दुखतो म्हणून मग मम्मीने मला पीठ मळून दिला जरासा नंतरचा. मग आता भाकरी करून घेऊ. याला बोलतात देवला. हा खाडीमध्ये येतो. तर याच्या भजी जाम भारी लागतात खायला. आता मी हे कट करून जाते, मग मम्मी करेल याच्या भजी. आणि आता मी चालली क्लासला, हे फटाफट कट करून घेते. तर गाईज, आत्ताच मला एक पार्सल रिसीव झाला आहे, जे की नथ सावित्रीमधला आहे, ज्यांचे इंस्टाग्राम पेज आहे मैथिली ज्वेलरी आर्ट. यांच्याकडनं मला पार्सल रिसीव झाला आहे. आपण हा रात्री अनबॉक्सिंग करूया याचा आणि याच्यामध्ये काय काय ते सर्व तुम्हाला मी रात्री दाखवेन. ओके, सो आता मी चालले क्लासमध्ये. गाईज, हा आहे डान्स क्लास आणि आज बरेच जण क्लासमध्ये नाही आहेत, जे की गेलेत गावाला, अर्धे जण गेलेत बाहेर फिरायला. आणि हे बघा, हे आम्ही पेंट केलं इकडे एंजेलिला आणि याला पण आम्ही पेंट केलं यावाल्या वॉलला, जे की तुम्ही इथे बघू शकता, व्हाईट कलरची फुलं जी काढलेत आम्ही. आणि आता मी स्टार्ट करतोय नाचायला.
काय कर. हा, ही आमच्या समोर एक दादा राहतो ना, त्याची पोरगी आहे. किती भारी डोळे बघा, किती भारी आहेत. स्माइल कर, हास आहे. गाईज, आता क्लास जस्ट बंद केला आणि आता मी चालले घरी. आणि अवतार बघा किती बेकार झालाय. आता घरी जाते, उपास सोडते, कारण की आज सोमवार आहे आणि सोमवारी माझा एक टाइम असतो. लवकर लवकर घरी जाते. सो गाईज, आता मी जेवायला घेते. ते चवळीची भाजी आहे, ही कसली तरी माठाची का मेथीची भाजी, मला ते नाही माहिती, कारण की मी पालेभाज्या खात नाही म्हणून. तरी पण मला जबरदस्ती दिली. ही भाकरी आहे आणि इथं डाल भात आहे. तर आता मी जेवून घेते आणि उपवास सोडते, मग भेटते तुमच्यासोबत. आपण मस्तपैकी राऊंड मारायला जाऊयात, ठीक आहे? गाईज, मी यांना व्लॉगमध्ये घेते बोलली तर लगेच बघा कसे पळाले. एक बाहेर पळाली, ही बघा, ही एक यांच्या पाठून पळाली.
घनसोलीची आले.
काय?
जा असेल तिकडे तुम्ही सांगता घनसोलीतून आले तुम्हाला. सोपा आहे बाबा.
सोफा फाडून आली मठात जाऊन.
काय पण बोलते.
झोपली आणि डायरेक्ट सोफाच फाडला.
असं काहीच केलं नाही. काय का मी सोफा फाडलेला?
हे आईस्क्रीम खाता का तुम्ही?
नाही ना, फक्त झोपलेली ना मी 10 मिनिटं.
मामा, खोटं सांगा, हिने सोफा फाडला का नाही?
हो.
आणि अर्धा तास 10 मिनिटं बोलून एक तास
निर्लज्ज निर्लज्ज.
पप्पा, मी सोफा फाडलेला?
झोपलेला.
मग?
किती खोटं बोलता. मी झोपलेली फक्त. तो सोफा पहिल्यापासून फाटलेला.
तिथे एक पोरगा होता, तो पोरगा बघून.
आणि मी घेतलं पास्ता बनवायला. तर आता आपण बघूया, मी मस्तपैकी पास्ता बनवते आणि मग आपण बोलूयात. तर इथे आता बनवायला घेतला आहे पास्ता. हा बघा, बॉईल केलेला पास्ता. इथे कांदा टोमॅटो टाकला आहे, पातेला गरम करत ठेवला आहे आणि हा पास्त्याचा बॉईल केलेला थोडंसं पाणी घेतलं आहे हे शिजवायला. आणि जास्त काय टाकत नाही, फक्त कांदा टोमॅटोवरतीच बनवणार आहे. आता बनवून घेते. तुम्ही बघू शकता किती यम्मी पास्ता बनवला मी, एकदम देसी पास्ता. ते वेदू, चानू, अप्पू
तुला पण एक साईड डिम्पल
आणि ही दुखी आत्मा. हिचा नंबर पण मी दुखी आत्मा सेव्ह केला माहिती ना.
तर इकडे बाय बाय. आता ही पण झोपलं, लीना पण झोपली, आता ही पण झोपते, ही पण झोपते. गाईज, आमचा पास्ता पण खाऊन झालाय आणि आता ब्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या दिवसात तर जास्त असं काही केलंच नाही आपण. क्लास केला, परत घरी आल्याच्या नंतर मस्ती झालेली तेवढंच, कारण की तब्येत पण नव्हती बरी. तर आता ब्लॉग इथेच एंड करूया.